सर्व अंगणवाडी ताईंना की जे माझ्या व्हिडिओला एवढा चांगला प्रतिसाद देत आहेत आणि आपले मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पुढील घटकासाठी आपण ॲपला ओपन करावे. बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावर क्लिक करावे. सध्या आपला घटक संच 2 चालू आहे, त्यामुळे आपण घटक संच 2 वर क्लिक करावे. त्यानंतर आपण 2.4 ची प्रश्नमंजुषा बघितलेली होती. आता आपण 2.5 वरील प्रश्नमंजुषा बघणार आहोत. आता मी व्हिडिओ बघत नाही आहे, व्हिडिओच्या आधारावर मी प्रश्नमंजुषा सोडवत आहे. तर प्रश्नमंजुषावर क्लिक करायचं आहे, परंतु आपल्याला सगळे व्हिडिओ बघायचे आहेत तरच ते कंप्लीट होणार आहे आपले प्रमाणपत्र. त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतरच आपण प्रश्नमंजुषा सोडवावी. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करावे. आपल्यासमोर अशा प्रकारे दोन प्रश्न आलेले आहेत, आपण बघू शकता. यातील पहिला, लहान मुलाच्या कसल्या आल्यात गरजा असे शेजारच्या मीनाला वाटते. तर याचं उत्तर आहे चूक. चूक या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, 2 वर्षाच्या आस्थाला आई जेवण भरवते. याचं उत्तरसुद्धा चूक आहे. लक्षात घ्या, दोन्ही प्रश्नाची उत्तरे ही चूक आहेत. आपल्याला चूक या ऑप्शनलाच क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण सबमिट या ऑप्शनला क्लिक करावे. त्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिश या ऑप्शनला क्लिक करावे. त्यानंतर सबमिट या बटनाला क्लिक करावे. लोडिंग घेत आहे. बघा, आपल्याला दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. तुम्ही बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक 1 सुद्धा आणि प्रश्न क्रमांक 2 सुद्धा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा. आपले जे काही प्रश्न असतील ॲपच्या संबंधित त्या कमेंट्समध्ये आपण विचारू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, इतर अंगणवाडी सेविकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही अभ्यासक्रम हा पूर्ण होईल आणि आनंदी राहा. धन्यवाद.